हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. आज खूप दिवसांनी ना मॉर्निंगपासून सुरुवात केली व्हिडिओला, नाहीतर दररोज काय व्हायचं ना, दुपारच्या नंतरनंच मी व्हिडिओ शूट करायला घेत होते. सो आज म्हटलं बस झालं, सकाळपासून जे काय आहे ते शूट करूयात. आणि रोज आळशी सवय लावून घेतली की जरासं उशिरा उठायचं, कारण ह्यांना टिफिन पण द्यायचा नसतो आणि मग धनुषला पण स्कूलचं काय सुट्टी वगैरे असल्यामुळे सगळं निवांतच चाललं होतं. म्हणून मग म्हटलं चला आज लवकर उठावं. आणि आज मस्त हेअर वॉश पण करायचा होता मला. सकाळी उठल्यानंतर ना केसांना तेल वगैरे लावलं, जरा वेळ थांबले, त्याच्यानंतर ना मग आंघोळ केली निवांत. आणि नेमकं आज गुरुवार असल्यामुळे दिवसभर लाईट नव्हती आमच्या इकडे, त्यामुळे मी सकाळी उठल्यानंतर ना मोबाईल चार्जिंगला लावून झोपले होते, म्हणून बरं झालं, नाहीतर मग दिवसभर मला अजिबात व्हिडिओ शूट करता आला नसता. आणि नेमका आज माझा मूड होता सकाळपासून व्हिडिओ शूट करायचा, कारण जे काही प्लॅनिंग असतं ना ते आदल्या दिवशीच ठरवलेलं असतं की उद्या आपल्याला असं असं करायचं आहे. सो ते विचार पण आज माझे सत्यात उतरले, नाहीतर मग मोबाईल चार्जिंग नसता तर ह्या गोष्टी काहीच घडल्या नसत्या. तुमची मुलंसुद्धा असंच घरामध्ये त्रास देतात का जेव्हा आपण गोधडी वगैरे जे काही खाली टाकलेले असते ते काढून घेतो त्यावेळेस? आमच्या बेडरूममध्ये ना सकाळी असा पसारा असतो, म्हणजे जिकडे तिकडे तुम्हाला कपडेच दिसणार, त्याच्यानंतर ना जे काय ब्लँकेट्स वगैरे आहेत ना त्या गोष्टी. सकाळी उठल्यानंतर ना मला असं वाटतं की सगळ्या खोल्या रिकाम्या असाव्यात, म्हणून मी बेडवर झोपायला जास्त हे करते, पण असं होतच नाही. धनुषला सवय लागली खाली झोपायची, मग तो खूप जास्त हट्ट करतो की खालीच अंथरूण टाका म्हणून, आणि अजून पण तो खालीच लोळत होता. चला म्हटलं आता सकाळी बेडवरचं पण म्हटलं आवरून घेऊयात. आणि त्याच्यानंतर ना बेडशीट काय आहे ते पण चेंज करायचं होतं आणि हे मेन बेडशीट मला धुवायचं होतं, म्हणून मी काय केलं, काढून झाल्याच्यानंतर ना लगेचच मी गरम पाण्यामध्ये, एकदम कडक पाणी येतं, मग त्याच्यामध्ये निरमा टाकून भिजण्यासाठी घातलं होतं आणि 2 तास तसंच भिजून दिलं. तोपर्यंत बाकीची सगळी कामं आवरून घेतली आणि त्याच्यानंतर मग बेडशीट मी हातानेच धुवून टाकली. इतकं चकाचक निघलं ना ते तुम्हाला पुढे जाऊन दिसेलच. खालचं आवरून झालं की लगेच हा वरती येऊन पडला. त्याला ना लोळायला खूप जास्त आवडतं आणि मी कधी कधी खूप जास्त मिस करते. तेव्हा जेव्हा तो स्कूलला जायचा ना तेव्हा रजई वगैरे काढताना मी त्याला खूप मिस करायचे. त्याच्यानंतर ना आम्ही दोघांनी पण चहा घेतला, त्याला पण चहा आणि दूध प्यायला दिलं. आणि हो, आता मला माहिती आहे की तुम्ही कमेंट करणार की त्याला प्लास्टिकच्या ग्लासमध्ये देऊ नकोस म्हणून, पण काय करू, तो खूप जास्त हट्ट करतो, त्याला प्लास्टिकच्या ग्लासमध्ये दूध प्यायचं असतं. कधीतरी मी त्याला त्याच्यामध्ये देते, नाहीतर मग मी सवय लावली की जो काही आपला स्टीलचा ग्लास आहे ना त्याच्यामध्ये मी त्याला दूध देऊन देते.
2 तास ब्लँकेट चांगलं भिजल्याच्या नंतर ना मी सगळी कपडे वॉश करायला घेतले आणि बघू शकता तुम्ही एवढं चकाचक निघलं ना बेडशीट, म्हणजे माझाच विश्वास बसत नव्हता. मशीनलासुद्धा एवढं चकाचक निघत नाही, ते मी आज हातांनी वॉश केले. आणि नेमकं आपण गोदडी धुताना कसं पायांनीच दाब देतो जास्त किंवा पायांनी जोर लावतो, तसंच मी आज बेडशीट धुतलं आणि एवढं पाणी वाया घालवलं ना की काय सांगायलाच नको. इथं पिलो कवर पण छान असे निघले होते. नाहीतर काय होतं, हे केसाला तेल लावतात धनुष, त्यांचं सगळं तेलकट ना उशीवरती हे झालेलं होतं आणि मग त्याच्यामुळे ते आपण स्वच्छ धुवून घेतले. आणि त्याच्यानंतर जी काय कपडे वगैरे होती ना ती पण वॉश करून घेतली. एवढी कपडे रोज कुठून निघतात ना मलाच समजत नाही. आणि सुकायला घालताना ना मी धनुषला नेहमी आवाज येत असते, त्याचा कधी मूड असतो कधी नसतो. आणि आता विचार करते की उगीच मी ह्याची सवय लावून घेतली ह्याला कपडे सुकायला टाकायला घ्यायची, कारण तो काय करतो माहिती आहे का, कधी कधी मी किती जरी हट्ट केला ना की अरे बाबा धनुष जास्त कपडे आहेत आज सुकायला टाकायला, तो माझ्या एक एक कपडा हातात देतो, त्याला अजिबात यायचं नसतं, एवढा आगाऊपणा करतो. पण कधी त्याचं मन असेल ना त्यावेळेस मग तो येतोच येतो. आणि आज नेमकं लाईट नव्हती दिवसभर, त्याच्यामुळे तो लगेच म्हणजे खूपच माझ्या मागे मागे करत होता. नाहीतर मग TV बघायला असताना तर मग अजिबात माझ्या पाठीमागे आला नसता. आणि तर बघा कसा खेळायला लागला तो. त्याने त्याची सकाळी खेळणी सगळी अशीच विस्कटून टाकली होती. त्याला ना त्यातले सेल पाहिजे होते आणि एवढे सेल पडलेत ना घरात काय सांगायला नको, पण ते सगळे बंद पडलेत, म्हणजे सगळं ते संपून गेलेत. तो ना एखादं खेळणं घेतलं तर 2-3 दिवस ना कंटिन्युअसली चालू ठेवतं, म्हणजे ते खाली चालू ठेवणार आणि TVकडं बघणार, अशी त्याचं इथं असतं हे असतं. इथं बेडशीट वगैरे अंथरून घेतलं बेडवरती, बेड स्वच्छ करून घेतला, व्यवस्थित पुसून पण घेतलं सगळं, नाही तर सगळी धुळधुळ होते मग. आणि आमची गादी खूपच खराब होत चालली, तिचं काहीतरी केलं पाहिजे, कारण एवढी त्याच्यामध्ये धूळ बसली ना. आणि पहिले धनुष बेडवरती शू करायचा, त्याचा पण थोडा थोडासा स्मेल येतो. सो विचार चाललाय चेंज करायची, बघू आता कधी होतंय ते सगळंच. त्यानंतर ना सगळा पसारा आवरून घेतला आणि मग मी गॅलरी क्लीन करायला आले. आणि गॅलरी मी संध्याकाळी वॉश करायला घेतली, माहिती आहे का, दिवसभर एवढी धूळ येते ना आणि काहीच उपयोग झाला नसता, म्हणून म्हटलं चला आता संध्याकाळीच आवरूयात. 6:30 वाजता आमची लाईट आली, मग तिथून पुढे मला कुठंतरी बळ आलं जास्त काम करायला. आणि बघा तुम्ही किती माती मातीचं पाणी निघत होतं. रोज धुतलं तरी कमीच पडतं, एवढी धूळ येते. दिवसातून 2 वेळा गॅलरी वॉश केली तरी ना तरी कमीच पडेल, एवढं धुळीचं प्रमाण वाढलं आहे. इकडं झाडांना पण पाणी घातलेलं नव्हतं आणि मग झाडांना पाणी घातलं. लास्ट टाईम मी जे शेवंती आणली होती ना त्याच्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच लगेच हे पडलं होतं, मवा पडायला सुरुवात झाली होतं. पण ही शेवंती मला पैशाच्या मानाने खूप छान लागली, म्हणजे 25 रुपयाला एक रोपटं भेटलं, पण खूपच छान आहे असं मला वाटतंय. का सॉरी 30 रुपयाला भेटलं आणि जी आधी आणली होती ती मला स्वस्त भेटली होती. पण ठीक आहे म्हटलं आपण हे जी छान काळजी घेऊया आणि इथून पुढे शेवंती घरात आणणार नाही ह्याची पण काळजी घेणार, कारण ह्या दोन आहेत ना त्या मला व्यवस्थित सांभाळायच्या आहेत. तुळस पण खूप छान आली ह्या वेळेची, बाकी सगळी झाडं छानच आहेत. इथं गॅलरी मस्त अशी वॉश करून घेतली, 3-4 बादल्या तरी आरामात टाकावंच लागतात तेव्हा गॅलरी स्वच्छ होते, नाहीतर मग तिथनं ना सारखी माती माती येतच राहते. आणि जोपर्यंत काय सगळं क्लीन होत नाही तोपर्यंत माझं मन काय शांत होत नाही.
हा आमच्या सोसायटीमधून दिसणारा बाहेरचा व्ह्यू इतकं मस्त वाटत होतं ना. मी आज बिशीसाठी गेले होते बाहेर, तेव्हा हा म्हटलं सीन थोडासा तुमच्यासोबत पण शेअर करूयात. मला जसं आवडते तसं तुम्हाला पण नक्कीच आवडेल. कसं वाटतंय ना ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असं वाटतं ना आपल्याला की बाहेरच्या पण गोष्टी आपल्याला दिसल्या पाहिजेत आणि ते एवढं छान दिसत होतं ना, असं वाटत होतं की तिथंच थांबावं. पण घरी पण यायचं होतं, घरातली पण कामं होती, प्लस बाहेरसुद्धा जायचं होतं. मग बाहेर जायचं होतं म्हणून ड्रेस वगैरे चेंज करून घेतला, बाहेर जाऊन आलो आणि त्याच्यानंतर ना मग मी आवरायला घेतलं. मला फक्त संध्याकाळच्या ह्याच्यासाठी कुकर लावायचा होता भाताचा, बस भाजी वगैरे शिल्लक होती त्यामुळे भाजी काय बनवायची नव्हती. पण त्याच्या आधी ना माझं मनी प्लांटकडे लक्ष गेलं. इतके म्हणजे सकाळपासून मी डोकून बघत होते, पडतोय का खाली, पडतोय का खाली. लास्ट टाईम तुम्हाला सांगितलं की मी पाऊस म्हणजे जेव्हा वारं सुटलं होतं ना त्यावेळेस माझा एक मनी प्लांट उडून गेला होता आणि तो नेमका जी पलीकडची विंडो दिसते ना तिथं खालीच पडलेला होता. मग माझं अचानक लक्ष गेलं तिथं की तिथं आहे तो म्हणून काढला, पण तो अजून पण जिवंत होत नाही आहे. जर तुमच्याकडे काय सजेशन असेल ना तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि म्हणजे ना तो पूर्ण सुकून गेला आहे, पाण्यात ठेवलं तरी पण त्याला अशी तरतर येत नाही आहे. आणि दुसरा पण मनी प्लांट पडला होता, पण लगेच मला 1.5-2 तासामध्ये कळलं की हा पडला आहे म्हणून मग मी लगेच तो उचलून घेतला. आणि त्याच्यामध्ये ना मला ह्यांची खूप जास्त हेल्प झाली, नाही तर मला एकटीने अजिबात ते काढता आलं नसतं. त्याच्यानंतर ना मग पटकन भाताचा कुकर लावून घेतला आणि सगळ्या गोष्टी आता वरती येत ना, माझ्या हातापाशी येत ना, त्यामुळे मला कोणतंच काम करायला कठीण वाटत नाही आहे. नाहीतर पहिलं लय त्रास व्हायचा, म्हणजे डब्यातून काढा, त्याच्यानंतर न घ्या. पण आता मला ज्या वस्तू लागत आहेत म्हणजे मीठ असेल किंवा तांदूळ असतील किंवा मला जेव्हा खिचडी भात करायचं तेव्हा सगळ्या डाळी असतील त्या सगळ्या मी हाताशी ठेवलेत, अगदी चहा पावडर साखरसुद्धा. त्यामुळे मला काम करायला इतकं मस्त वाटतंय ना की मी शब्दात पण सांगू शकत नाही. आणि असं ना किचनसारखं बघायला आवडतं, म्हणजे असं म्हणते ना मी की डोळ्यांनी जेवढं बघतोय ना म्हणजे खूप छान वाटते आणि त्याच्यापेक्षा पण जास्त जेव्हा व्हिडिओमध्ये बघते ना तेव्हा पण खूप छान, जास्त छान वाटतं. इथं म्हटलं संध्याची काय सकाळी कपडे धुतली होती ना मग ती बाहेर काढ म्हणजे घरात ठेवावीत विचार केला होता. आत्ता माझ्याकडं काय काम नाही आहे, मग मी पटकन घड्या घालून घेईल. पण काय झालं ना ते पुढे नक्कीच बघा तुम्ही, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा बरं का. कपडे छान सुकली होती, पण त्यांचा शर्ट किंवा बाकीचे पण कपडे होती ना ती नेमकं गॅलरी वॉश केल्यानंतर ना खाली पडली होती, ते लवकर मला काही समजलंच नाही. सो मग ती कपडे ओली झाली होती. मग जी काही सुकलेली चांगली कपडे होती ना ती सगळी घरामध्ये आणून टाकली आणि जी काही कपडे ओली झाली होती ना ती परत मी सुकण्यासाठी टाकली. म्हटलं संध्याकाळी झोपताना घरामध्ये ठेवता येतील. आणि मी भरपूर जणांकडून ऐकलं आहे की संध्याकाळी कपडे आपले बाहेर ठेवायचे नाही, त्याच्यामध्ये निगेटिव्हिटी जाते. पण आपल्याकडून त्या त्यावेळेस सगळ्या गोष्टी पॉसिबल होत नाहीत, काम असतं, कधी कधी लक्षात पण राहत नाही आणि कधी कधी त्यापेक्षा जास्त कंटाळा आलेला असतो. सो जेव्हा मला कधी आठवेल ना की बस आता आपल्याला कपडे घरात घ्यायचे तेव्हाच मी घेते आणि विचार करते की कुठं बेडवरती पसारा टाकू, ह्या सगळ्या गोष्टींचा मनात विचार करून मी कधी कधी कपडे माहीत असूनसुद्धा मी घरात घेत नाही. आणि आज पण तेच झालं, कपड्यांचं मला घड्या घालायला वेळ भेटला नाही, सगळं ते उचललं आणि साईडला ठेवून दिलं आणि तसंच मग झोपून गेले. आता धनुषला मी म्हणजे बाहेर गेले होते, मी माझं काम होतं थोडंसं, म्हणून आता आमच्या गावची यात्रा येते, म्हणजे सासरची यात्रा आहे. सो बरीचशी अशी म्हणतो ना आपण शॉपिंग करणं ह्या त्या गोष्टी सुरूच आहेत, त्यामुळे रोजच इथून पुढे बाहेर जावं लागणार. उद्या केसांना मेहंदी वगैरे लावायची होती, म्हणून मग मी मेहंदीचं पॅकेट वगैरे आणायला गेले मेडिकलमध्ये. ज्या काही गोष्टी घ्यायच्या होत्या ना त्या सगळ्या घेतल्या. आणि तिथं गेल्यानंतर ना मला आठवलं की आपण धनुसाठी ना बोर्नविटा घेऊयात. मी आत्तापर्यंत त्याला मला वाटते हॉर्लिक्स काहीतरी दिलं होतं, पण तो ते आवडीनं पित नव्हता, अख्खा डबा त्याचा वाया गेला. म्हणून म्हटलं हे छोटंसं पाऊच आणूयात, त्याला लपवून ठेवून दिलं. त्याला आवडलं तर रोजच दुधामध्ये देणार, कारण त्याची तब्येत आता खूपच जास्त वीक होत चालला आहे तो. आणि असं वरचं खायला पण नको, फक्त त्याला मॅगीशिवाय दुसरं काहीच खायला नको. म्हणून मी म्हटलं आता बॉर्नविटा पण त्याला पाजायला सुरुवात करूयात. संध्याकाळी झोपताना एक कपभर जरी दूध पिला ना तरी बस झालं. तर ना कपड्यांच्या घड्या घातल्या का नाहीत ते तुम्हाला इथं सांगते. मी कपडे आणून आतमध्ये टाकले आणि ते भरून घेतले. तोपर्यंत ह्यांनी फरमाईश केली की मी इंस्टाग्रामवरती ना एक असा फेस पॅक बघितला आहे ज्याने की चेहऱ्यावरती खूप छान ग्लो येतो म्हणून. म्हणून त्यांनी ना मला बीटची जी काय वरची साल आहे ना ती काढून दिली. आणि त्याच्यानंतर ना त्यांनी सांगितलं की आता तू मी सांगतोय तसं कर म्हणून. तर चला म्हटलं मी तुमच्यासोबत पण ही होम रेमेडी शेअर करते. जर त्यांच्या चेहऱ्यावरती ग्लो आला तर मी नक्कीच माझ्यासाठी पण यूज करणार आहे. आणि मला तर वाटते की त्यांच्या चेहऱ्यावरती छानच ग्लो आला आहे. पहिल्यांदा बीटाची सगळी साल काढून घेतली आणि मिक्सरमध्ये फिरवायला घेतलं. मी काय जास्त पाणी टाकलं नाही, म्हटलं थोडंच बनवायचं आहे तर आपण असंच बनवूयात म्हणून मग मी थोडंसं एकदम थोडंसं पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर ना बारीक करून घेतलं, एकदम असं पातळ केलं नव्हतं. आणि मग ते गाळणीमध्ये घेतलं आणि छान असं गाळून घेतलं. जास्त मला नको हवं होतं म्हणून मी का नाही असंच म्हटलं हे थोडंसं ठेवते आणि जे काही राहील ना ते उद्या मी केसांना मेहंदी लावणार आहे ना, तर ते मेहंदीमध्ये मी बीटामध्ये मेहंदी भिजवून घेईल. असं तर मी नेहमी कॉफीमध्ये भिजवते, पण उद्या म्हटलं कॉफी पण आणि हे पण सगळं ॲड करूयात. घरामध्ये थोडंसं दही पण आहे, दही पण टाकेल मग. आणि लास्ट टाईम पण मी केसांना कशी मेहंदी लावते त्याच्यावरती व्हिडिओ टाकला होता, पण उद्या पण शूट करणार आहे, कारण बरेच जण नवीन ॲड झाले, त्यांना पण कदाचित माहीत नाही त्या गोष्टी. सो म्हटलं उद्या परत रेसिपी म्हणजे जे कसं भिजवते ते मी तुमच्यासोबत शेअर करेल. इथं थोडासाच रस घेतला, त्याच्यानंतर ना दुसरी वाटी घेतली, दुसऱ्या वाटीमध्ये एक ह्याची कॉफी टाकली, नेस्कॅफेची कॉफीची पुडी टाकली आणि त्याच्यामध्ये ना व्यवस्थित ते मिक्स करून घेतलं. मला असं कोणत्या गोष्टींवरती पटकन विश्वास बसत नाही की हा ह्याने खरंच ग्लो येईल. मला उलटं रिस्क वाटते की आपल्या चेहऱ्यावरती आपण हे लावून बसायचो, ते आपल्याला सूट होतं आहे की नाही, आणि त्याच्यानंतर मग आपल्या चेहऱ्याला जर नाही सूट झालं तर उगीच काहीतरी व्हायचं, म्हणून मी सगळ्या गोष्टी अवॉइड करते. पण ह्यांच्यासाठी करायचं होतं तर चला म्हटलं म्हणतायत तर करून टाकू. पहिला पॅक तो झाला कॉफीचा आणि बीटरूटचा जो आपला रस आहे ना त्याचा ते मिक्स करून चेहऱ्यावरती लावून ते स्क्रब करून घेतलं. त्याच्यानंतर ना सेकंड स्टेप ही होती की तो बीटचा जो रस होता तो, त्याच्यानंतरनं त्याच्यामध्ये बेसन पीठ आणि गव्हाचं पीठ असं सगळं टाकून ना मिक्स करून घेतलं. अशी एकदम दाट कन्सिस्टन्सी ठेवली आणि ते चेहऱ्यावरती अप्लाय केलं आणि ते 15 मिनिटांनी चेहरा वॉश केला. आणि मी खरंच सांगते, तुम्हाला पण करायचं असेल तर नक्की करा. मी पण करणार आहे, कारण त्यांच्या चेहऱ्यावरती खूप छान ग्लो आला आहे. मी तुम्हाला त्यांचा चेहरा दाखवला असता, पण ते म्हटले की नको म्हणून. सो मी पण ट्राय करणार आहे. जेव्हा मी ट्राय करेल तेव्हा तुम्हाला दाखवेन. आता सगळंच काम आवरलं होतं माझं, म्हणजे जेवण झालं, त्याच्यानंतर भांडे घासून घेतले आणि मला आठवलं की तूप काढायचं आहे. आमच्या इकडे ना सारखी लाईट जाते, म्हणजे रोजच मी बघते ना, थोडा का वेळ होईना लाईट जातेच एवढ्या 3-4 दिवसात. आणि मेन म्हणजे मला तूप काढायचं होतं. आज तर दिवसभर लाईट नव्हती आणि संध्याकाळची काय लाईट जात नाही मला माहिती आहे. सो म्हटलं की तूप काढायला मला 15-20 मिनटं लागतील, मग ती 15-20 मिनटं मी आत्ताच देते आणि मग तूप पण काढून घेते, कारण भांडी वगैरे सगळं घासून झालेलं होतं आणि मला सवय लागली आता हे सारखं सारखं तूप काढायची, त्याच्यामुळे ना मी भांडी पण जास्त काही पडून देत नाही. म्हणून म्हटलं चला ह्यांची पण थोडीशी हेल्प घेता येते. कॅमेऱ्याच्या पाठीमागं मी ह्यांना थोडीशी मदत करायला लावतेच, म्हणजे ते घरी असतील ना तर मला असं बघवतच नाही की ते शांत बसलेत किंवा मोबाईल घेऊन बसलेत, त्या गोष्टी माझ्या मनाला पटत नाहीत. सो मग मी त्यांना पण थोडंसं कामाला घेते आणि त्यांना पण आवडतं मध्ये मध्ये करायला. सो मग मी पहिले एक भांडं काढून घेतलं, त्याच्यानंतर ना त्यांना म्हटलं की आता तुम्ही काढून द्या. तोपर्यंत जो काही किचनवरचा पसारा आहे ना तो सगळा मी उचलून घेतला आणि मग त्याच्यानंतरनं सगळी भांडी बेसिनमध्ये टाकून दिली. थोडंसं गरम पाण्याने घासले तर लगेच ओके होऊन जातात, पण मी तसंच घासून घेते. किचन ओट्यावरतीचं पुसून घेतलं, कारण थोडे थोडेसे असे जे काही आपलं तूप काढलं त्याचे डाग पडलेले होते आणि लोण्याचा गोळा मी लगेचच धुवून घेतला. ह्यावेळेस काही जास्त तूप पडलेलं नाही आहे. लोण्याचा गोळा स्वच्छ धुवून घेतला आणि त्याच्यानंतर मग तूप काढण्यासाठी ठेवून दिलं. तोपर्यंत माझं बाकीचं सगळं आवरून झालेलं होतं. मी भांडी पण क्लीन करून घेतलेली होती आणि तोपर्यंत ह्यांना सांगितलं की तुम्ही तुपाजवळ थांबा म्हणून, म्हणजे मी पटकन भांडी घासून घेते आणि जे काय फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं होतं ते पण सगळं आवरून घेतलं. आत्ता थोडंसं कष्ट घेतलं ना तर आपली मॉर्निंग फ्रेश होते असं मला वाटतं. आणि मग मी भांडी घासेपर्यंत ह्यांनी तुपाकडे लक्ष दिलं, त्याच्यामुळे तूप जरासं छान झालं. म्हणजे त्याला कंटिन्यूस हलवत बसायला लागतं आणि तेवढा वेळ पण नसतो आपल्याकडे. आहे सोबतीला कोणतरी मग घ्यायचा हे करून, म्हणून मग मी भांडी घासून घेतली आणि त्यांना सांगितलं की तुम्ही हलवत बसा इथं म्हणून. इथे बघू शकता मस्त असं तूप तयार झालं होतं. आता मी लगेच तर काय भरणीमध्ये भरणार नव्हते, म्हटलं सकाळीच भरता येईल आणि ह्यावेळेस काही एवढं जास्त तूप पडलेलं नव्हतं. तर चला इथं ना मला टॅबलेट्स घ्यायच्या होत्या आणि धनुष रोज मला संध्याकाळच्या गोळ्या चारतो माहिती आहे का. म्हणजे जसं मी दवाखान्यातून जाऊन आले ना तसं तो रोजचंच काम लागलं त्याचं, थांब मम्मी मी घेतो म्हणून. कधीतरी मी त्याला औषधं पाजत होते आणि आज माझं बाळ मला औषधं पाजते. म्हणजे हे खरंच खूप छान वाटतं की मुलं आपल्याकडे बारकाईनं बघतात, आपल्याकडं पण लक्ष देतात. चला तर मग या गोड क्षणासोबत मी माझा आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.